काही कस्टमर येत सुद्धा नाहीत मित्रांनो. फोनवरती आपण ऑर्डर घेतो आणि फोनवरती आलेल्या ऑर्डर आपण कंप्लीट करत असतो. नमस्कार जय निसर्ग मित्रांनो, आपण सध्या Shailesh Nursery Malkapur या ठिकाणी शैलेश नर्सरीच्या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. ही माझ्या मागे जी गाडी पाहताय तुम्ही, ही भरायची चालू आहे कोल्हापूरच्या एका नर्सरीसाठी आणि याच्यामध्ये सगळं लँडस्केपिंग व्हरायटीज आहेत मित्रांनो. आता इथे पाहू शकता तुम्ही, सुपारी आपण चढवलेली आहे. ही बॅक साईज म्हणाल तर एकवीस इंच बाय एकवीस इंचाच्या बॅक साईज मधली ही सुपारी आपण या गाडीला लोड करत आहोत. याच्या आधी आपण मुसा म्हणजे शोची जी केळी असते ती केळी जवळ आसपास वीस या गाडीला लोड केलेली आहे. इथं पुढे पाहिलं तुम्ही तर तिथे दिसेल तुम्हाला थप्पी लावलेली आहे आणि अशा प्रकारे मित्रांनो थप्पी लावली जाते नर्सरीमध्ये. बऱ्याच जणांची शंका असते की लोडिंग कसं होतं नर्सरीमध्ये, तर हे अशा पद्धतीने थप्पी लावली जाते आणि व्यवस्थितरित्या दोन झाडांच्या मध्ये एक झाड सेंटरला टाकून थप्पी व्यवस्थित पॅक केली जाते, जेणेकरून झाड ते सेफ त्या कस्टमर पर्यंत जाऊन पोचावं याच्यासाठी. आता ही दुसरी गाडी आहे त्या नर्सरीवाल्यांची, याच्या आधी आपण भरली होती, त्याची रील तुम्ही पाहिलीच असेल, स्पॅथिफिलम भरला होता आपण त्या गाडीमध्ये, त्यांचीच ही पण गाडी आहे आणि त्यांच्यासाठीच आपण लँडस्केपिंग व्हरायटीज याच्यामध्ये सगळ्या लोड करत आहोत. आता सुपारी देखील आपण या गाडीमध्ये दहा लोड करणार आहोत आणि कशा पद्धतीने सुपारीची हाईट आहे, क्वालिटी कशी आहे आणि क्वांटिटी देखील आहे मित्रांनो आपल्याकडे तेवढीच. सुपारीची एकवीस इंच बाय एकवीस इंचच्या बॅग मधली ही सुपारी अशा पद्धतीने लोडिंग करत आहेत. तुम्ही हाईट वगैरे सगळं पाहू शकता कशा पद्धतीने आहे. तर सुपारी बरोबरच आपल्याकडे नारळ, तसंच आंबा, चिक्कू, फणस, शेवगा असं सगळे काही रोपं एकाच छताखाली तुम्हाला मिळणार आहेत मित्रांनो. तसंच तुम्हाला पॉट्स वगैरे पण आमच्याकडे मिळणार आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला शक्य असेल शैलेश नर्सरीला व्हिजिट करणं तर नक्की एकदा व्हिजिट करा. आपली नर्सरी Shailesh Nursery Malkapur, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी पस्तीस एकर आणि लांजा खेरवसे या गावामध्ये पंधरा एकर अशी एकूण पन्नास एकर मध्ये विस्तारलेली आपली Shailesh Nursery आहे मित्रांनो. एकोणीसशे त्र्याऐंशी सालापासून या क्षेत्रामध्ये काम करत आहे आणि गेली बेचाळीस वर्षाचा अनुभव आहे मित्रांनो. त्याच्यामुळे तुम्हाला रोपं देखील त्याच क्वालिटीची मिळणार आहेत आणि त्याच क्वांटिटीमध्ये देखील मिळणार आहेत आणि महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त नर्सरी असल्यामुळे तुम्हाला खात्रीशीर रोप मिळणार आहे. कुठलंही रोप तुम्ही घेतलं तर ते एकदम खात्रीशीर मिळणार आहे मित्रांनो. तशाच पद्धतीने लोडिंग करून देताना देखील एकदम काळजीपूर्वक लोडिंग करून दिलं जातं मित्रांनो. आता तुम्ही हे पाहतायच कशा पद्धतीने लोडिंग चालू आहे. इतर व्हिडिओज देखील तुम्ही पाहिलेच असतील कशा पद्धतीने रोपं लोडिंग केली जातात, किती क्वांटिटीमध्ये केली जातात आणि किती लांबून आपल्याकडे कस्टमर येतं. काही कस्टमर येत सुद्धा नाहीत मित्रांनो. फोनवरती आपण ऑर्डर घेतो आणि फोनवरती आलेल्या ऑर्डर आपण कंप्लीट करत असतो. तर अशा पद्धतीने Shailesh Nursery काम करते. तुम्ही नवीन असाल चॅनलवरती तर तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तसंच हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील समजेल Shailesh Nursery किती क्वांटिटीमध्ये आणि कशा क्वालिटीमध्ये काम करते हे त्यांना देखील समजण्यासाठी व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.